तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा प्लॅन थोडा वेगळा भन्नाट आहे. तर मी आता घरी बसून कंटाळलो होतो आणि आई पण आमची आता थोडी रिकामी होती, त्यामुळे आईला बोललो की शेवया बनव. तर त्याला शिरवाळे असे म्हणतात, तर आपण आपल्या मालवणी भाषेत त्याला शेवया बोलतो. मित्रांनो, तुम्ही पण खात असाल शिरवाळे. तर कोकणातील हा सगळ्यात फेमस पदार्थ आहे, तर स्वीट डिश म्हणून त्याला ओळखले जाते. भरपूर दिवसांनी खातोय, तर आईला बोललोय आणि आईला आम्ही कोणतेही काम सांगू ते आई एका पायावर तयार असते. तर मित्रांनो, ही स्वीट डिश कशा प्रकारे आज होते ती बघूया. भरपूर दिवस खाली नव्हती, मला सुद्धा खूप घाई लागली आहे खायची. तर पटापट आपण शेवया बनवायला सुरुवात करूया. हे बघा, आमची इकडे आई आई आपली इकडे तयारीला लागली आहे.
पीठ
तर हे आई काय तांद कुठलं पीठ आहे?
पीठ हम्म.
तांदळाचं. हां मित्रांनो, हे तांदळाचं पीठ आहे. आणि इकडे आम्ही आणि
चवीसाठी मीठ.
तर मित्रांनो, इकडे आईने आमच्या परातमध्ये पीठ काढलं आहे आणि हे काय टाकलंय?
मीठ.
मीठ. तर चवीनुसार थोडं मीठ टाकलं आहे. ही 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 ताट कशाला
तुला चाळून पिळे उकडून त्याला शेवया.
उकडून अरे याच्यामध्ये शेवया ठेवणार.
हम्म. हम्म.
तर मित्रांनो, याच्यामध्ये शेवया ठेवायच्या आणि ते बघा
त्याच्यावर ठेवून ते पाच
इकडे पाणी उकडत ठेवलं आहे. तरी किती वेळ ठेवलं आहे? किती वेळ ठेवायला लागतो?
पंधरा मिनिटं
पंधरा मिनटं. तर मित्रांनो, पंधरा मिनटं ऐकून पाणी उकडत ठेवायला लागतं. तर आईने आमच्या पंधरा मिनटं अगोदर ठेवलं आहे. आता त्याला बघा मस्त उकाळा सुद्धा आला आहे. तर मित्रांनो, हे बघा, हा इकडे हा गूळ आहे.
नारळ घेऊन यायचं.
म्हणजे काय एकूण काय काय लागतं त्याच्यासाठी?
नारळ आणि गूळ.
नारळ आणू ता म्हणते.
तू सांग परत.
तर मित्रांनो हे जे भांडं दिसतंय ना ते खूप मेन आहे, म्हणजे चकल्या वगैरे यातून काढता येतात आणि या आता जे शेवयासुद्धा आहेत ना ते यामधूनच काढणार आहे. तर हे बघा, हे असं पाण्याला पण मला लय उकाळ आलाय. तर किती वेळ लागेल तरी एकूण? एक तास जाय
नाही, पाच मिनिटं लागतात उकळून काढायला.
बरोबर. तर मित्रांनो पाच मिनटं तरी लागतात उकळून काढायला, म्हणजे अर्ध्या तासात अर्ध्या तासाभरात आपली डिश रेडी. तर मित्रांनो हे बघा, इथे जे भांडं आहे ना त्यामध्ये पीठ टाकलं आहे. झाले संपल्या.
हा, हे आता ठेवते.
तर दाखवून दाखव. तर मित्रांनो हे बघा आता ते तर मित्रांनो पहिलं ते बघा तिकडे आता उकडत ठेवलंय, उकडतात ना,
हम्म.
आणि हे आता दुसरं चालू आहे, म्हणजे एकूण सहा तरी होतील
हम्म. चालेल.
जरा.
हम्म.
तर मित्रांनो हां मित्रांनो गरमागरम दोन शेवयांच्या पोळ्या आता तयार झाल्या आहेत आणि इकडे अजून चार तीन तीन चार तरी बनतील.
हम्म.
तर मित्रांनो आता आई आमची शेवयांसाठी रस बनवायला घेते. तर यामध्ये आता हळद टाकली आहे, थोडंफार पाणी ओतलं आहे आणि आता ते ढवळणार, मिक्सिंग करणार चांगलं.
तर मित्रांनो हे बघा रस रेडी झाला आहे आणि तिकडे अजून बनवायचा आहे. आणि आई बोलते की तू खाऊन घे तेवढं बनवलं तेवढं. तर थोडं घेतो मी खायला. मित्रांनो आता फायनली बघा हा शेवयांसाठी लागणारा रस आहे आणि ह्या बघा ह्या शेवया आहे. तर थोडा बनवून घेतल्या, आईने बोलले की तू आधी खाऊन घे, म्हणून मी आता खायला सुरुवात करतोय. तर बघूया आता कशा प्रकारे झालेत ते. मित्रांनो एक नंबर झाले, भरपूर दिवसांनी खातोय त्यामुळे आता टेस्ट सुद्धा चांगलीच येईल. जवळपास ना आठ आठ महिने तरी बनवलेच नसेल आता डिश. तर मित्रांनो इकडे आपल्या आईने सुद्धा घेतली डिश खायला. हे कसे झाले, कसे झाले?
मस्त झाले.
मस्त झाले. हे बघा, तू वाटतं एवढे घेतलं तर रात्री जेवणार नाही अजिबात, बस झाले तुला. टॉमी पाहिजे का तुला? टॉमी ये, हे बघ, द रे बघ ये खा. तर मित्रांनो आपली शेवयांची डिश तर फायनली पूर्णपणे चांगल्या प्रकारे बनली आहे. तर पटापट खाऊन घेतली, खूप मस्त होती, कारण जवळपास आठ दहा महिने ना खालीच नव्हती. तर आता डायरेक्ट व्हिडिओच्या एंडकडे वळूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला नवीन आला तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत वेट करत राहा. धन्यवाद.